आम्ही अगोदरही सांगत होतो आणि आत्ता तर ते सिद्ध झालेलं आहे आणि हेच खरं आहे. ही संघटित गुन्हेगाराची टोळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं अराजकता माजवत होती आणि सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास देत होती. म्हणजे कुणाला का वगळले किंवा कुणी काय काय रोल होता त्याच्यामध्ये त्याचा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही प्रामुख्यानं वकील साहेबांकडे जाऊन आम्ही त्यांच्याकडून सगळी मार्गदर्शक मार्गदर्शन घेऊन पुढील आम्हाला कसं चालायचं आहे, काय करायचं आहे, आम्हाला कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे याचे सगळे आम्ही मार्गदर्शन वकील साहेबांकडून आणि ह्या सगळ्या जे या न्यायाच्या लढाईमध्ये जे लोक आहेत त्यांच्याकडून घेणार आहोत.
तर खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या प्रकरणाचा आरोपपत्रामध्ये समावेश करण्यात आलाय. आरोपपत्रात एकूण आठ आरोपींच्या नावांचा समावेश आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात ही मोठी अपडेट समोर येते. हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याची पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात माहिती देण्यात आली. तर विष्णू चाटेचा नंबर दोनचा आरोपी म्हणून उल्लेख करण्यात आला. तसंच खंडणीच्या वादातूनच हत्या झाल्याचं देखील आरोपपत्रात म्हटलंय. संतोष देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा सीआयडी कडे असल्याची माहिती आहे.